स्वप्न बघितलंय बागवे कुटुंबियांनी बघून आणि पुढचं पाऊल टाकलेलं आहे पुढचं पाऊलमध्ये.
<chuckles>
त्यामुळे ते पाऊल शिखरापर्यंत पोहोचवायला नक्की या.
नक्कीच.
तुमचं आदरातिथ्य करायला मी इथे आहे.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर खाण्याची आवड नाही प्रत्येकालाच असते, पण अभिनेत्री म्हटलं ना की थोडं डाएट वगैरे असतं, पण ऋतुजा म्हटलं ना की ती फूडी आहे आपल्याला माहितच होतं, कारण की इंस्टाग्रामवर तिच्या वेगवेगळ्या पोस्ट आपण बघायचो. पण ऋतुजाने आता एक वेगळंच पुढचं पाऊल टाकलेलं आहे. खरं तर अभिनेत्री म्हणून तर आम्हाला माहित होतं, आता उद्योजिका म्हणून पहिलं तर खूप अभिनंदन.
Thank you, thank you, thank you.
आणि कसं सुचलंय की आपण तर फूडी आहोत हे आम्हाला बघतच होतो इंस्टाग्रामवर, पण हे सुचलं कसं?
हे बघ, मला खायला तर आवडतंच, पण खाऊ घालायला पण खूप आवडतं. त्यामुळे मी मित्रमैत्रिणींना कायम घरी बोलवून काही ना काहीतरी हे ट्राय कर, ते ट्राय कर आणि चालू असतं माझं.
हा,
किंवा मित्रमैत्रिणी स्वतःहून आग्रह करून की आज तुझ्या हातचं हे खायचंय, असं असतं.
आग्रह कर, हा,
ते कुठेतरी होतं मनात कायम करायचं आणि मी काही वर्ष प्रयत्न करत होते, पण समहाऊ ते जुळून येत नव्हतं किंवा फायनान्शियली ते तितकं जमत नव्हतं गणित.
जमत नव्हतं गणित.
सो ते चालू होतं डोक्यात कुठेतरी लिंगरिंग चालू होतं आणि आपलं काम तर चालूच होतं, पॅशनेटली त्यात मी त्यात ते करतच होते.
पॅशनेट, हा,
आणि मग एक दिवस असा आला की बहीण म्हणाली की दीदी मला फुल टाइम ह्यात यायचंय.
ओके, बस उत्तम आहे, <chuckles> पाहिजेच खरंच.
तर मी म्हटलं की बेस्ट आहे, माझ्यासाठी तो उत्तम आहे, कारण घरचं कोणीतरी पाहिजे हे सगळं सांभाळायला. तर मी म्हटलं तू आहेस तर मग करूया. मग बाबा म्हणाले चला मिळून करूया. मग आम्ही आता सगळेच मिळून अख्खं कुटुंब, आई बाबा, माझी बहीण, तिचा नवरा, मी, असे आम्ही सगळे पाचही जण मिळून पुढचं पाऊल हे घेतलेलं आहे.
वा,
इथे ग्रॅमॅटिकल मिस्टेक झालेली नाहीये.
नाहीये पुढचं पाऊल.
पुढचं पाऊल मला माहिती आहे, पण हे फूडचं आम्ही नवं पाऊल घेतलंय, त्यामुळे नाव असं ठेवलंय की फूडचं पाऊल.
खरं तर म्हटलं ना, hotel म्हटलं की आपण नेहमी विचार करत असतो की इथे जाऊया, इथे व्हेज नॉनव्हेज खूप चांगलं भेटेल, पण नाव असतं ना ते खूप कॅची असावं लागतं, कारण का आपण एका फोनवर होतो ना, आज ह्या हॉटेलमध्ये जायचं, नावातच खूप काही येतं.
बरं.
पण हे नाव कसं सुचलं की यार हे आपण नाव आपल्या हॉटेलला देऊया?
खरं तर क्रेडिट आम्ही अजिबात घेणार नाही, आम्हाला नाही सुचलंय.
ओके,
आम्ही खूप वेगवेगळी नावं ऑप्शन्स काढत होतो आणि प्रत्येक जण ना आपलं आपलं ऑप्शन कसं चांगलं आहे हे आम्ही ठामपणे सांगत होतो की हे चांगलं आहे, हे असं का चांगलं आहे वगैरे वगैरे.
सांगत होतो, हा
आणि एकमत होत नव्हतं आमचं कुणाचंच. आणि आमचा एक मित्र आहे बबन, त्याला हे नाव सुचलेलं. त्याने आम्हाला सांगितलं की माझ्याकडे काय आहे, मी सुचवू का?
हा,
म्हटलं सांग. आणि त्याने सांगितल्या सांगितल्या आम्ही सगळे डन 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 आणि एकमत झालं.
<chuckles>
त्यामुळे ते आम्ही विचारच नाही केला, आम्ही डन करून टाकलं.
विचारच नाही केला की डायरेक्ट
कारण ते आम्हाला त्याला मराठी टच पण आहे, त्यात इथलं ऑडियन्स जे आहे ते मिक्स क्राऊड आहे, त्यामुळे त्यांना असं ते फूड हा शब्द ओळखीचा आहे आणि आम्हाला महाराष्ट्रीयन टच द्यायचा होता.
ऑडियन्स लावलं
तर ते असं सगळं मिक्सचर ठेवून आम्हाला हे नाव खूप आवडलं आणि क्वर्की नाव आहे आणि काहीतरी इंटरेस्टिंग आहे, तर असं लक्षात राहतं की अरे वेगळं.
आणि लगेच फूड म्हटलं की लगेच पोटाची भूक अजून वाढली पाहिजे.
हो,
आणि खरं तर hotel चं इंटिरियर खूप महत्वाचं असतं, कारण आपण गेलो ना की पॉझिटिव्ह वाईब पण आली पाहिजे. आता आपल्या मागे जे चित्र बघतोय इतकं अमेझिंग आहे, खरं तर बघता क्षणी असं वाटतं की कमाल काढलेलं.
Thank you.
सो हे कसं सुचलं आणि एकंदरीत इंटिरियर बद्दल काय सांग?
मला इंटिरियर करायला खूप आवडतं. मी घर आत्ता स्वतःच घेतलं, तिथलं इंटिरियर मी स्वतः केलं होतं, कारण मला माझ्या पद्धतीचं म्हणजे आपण जसे आहोत तशी वास्तू दिसावी असं मला वाटतं.
येस, घेतलं. दिसावं.
कारण मला सिम्पल राहायला आवडतं, साधं राहायला आवडतं. त्यामुळे कमी याच्यात कसं आपलेपण देता येईल हे याचा विचार केलेला आहे. आणि मी स्वतः एक आर्टिस्ट आहे, त्यामुळे मला कुठल्याही गोष्टीत आर्ट दिसत असतं.
दिसत.
आणि हे जे ग्रॅफिटी वॉल आहे हे एका उत्तम आर्टिस्टने, निलेशने केलेलं आहे.
क्या बात है.
तर त्याचं काम मी ऑलरेडी पाहिलं होतं, त्यामुळे कुठेतरी डोक्यात होतं की हे असं करायचं. आणि ज्यांनी ज्यांनी माझा घरचा व्हिडिओ पाहिला त्यांना माहिती आहे की मी घरी सुद्धा एक विठ्ठलाचं नाम पेंट करून घेतलंय घरी.
येस ना, हा
सो मला ना वॉल पेंटिंग्स खूप आवडतात. चित्रकला मला येत नाही, त्यामुळे मला त्याविषयी खूप असं काय म्हणतात क्युरिओसिटी की ते कसं घडतं, कसं हे होतं.
इझी होती. हा,
सो ते आम्ही पेंट केलं. आणि मला ना मराठी म्हणी खूप आवडतात.
ओ
तर आपल्या फूडशी किंवा अन्नाशी रिलेटेड ज्या ज्या म्हणी आहेत त्या आम्ही इथे इन्कॉर्पोरेट करण्याचा प्रयत्न केलाय.
अन्याशी रिलेटेड. क्या बात,
त्यात माझ्या बहिणीचं म्युरल सुद्धा, ते बहीण चं कार्टून कॅरिकेचर आम्ही करण्याचा प्रयत्न केला, कारण ती पूर्ण वेळ गल्ल्यावर बसणार आहे.
क्या बात, गल्ले,
आणि मरोळमध्ये आहे, अंधेरी ईस्टला आहे हे रेस्टॉरंट, त्यामुळे त्याचे सगळे एलिमेंट्स आहेत त्यात.
क्या बात आहे. आणि अशा गप्पा तर मारणार आहे, पण इथे आलं म्हटलं तर काहीतरी पेटपूजा झाली पाहिजे. तो आज काय आपण खाणार आहोत स्पेशल?
आज तू व्हेज खाणार आहेस, त्यामुळे आपण पनीर अफगाणी खाऊया.
येस, ओके,
आणि मी नॉनव्हेज खाणार आहे, कारण इथे व्हेज नॉनव्हेज दोन्ही मिळतं.
दोन्ही मिळतं.
आणि त्यामुळे दाखवणार आहे.
सो दोन्ही चवी आपण प्रेक्षकांना सांगू शकतो.
तर तंदुरी हा एक पौष्टिक आयटम आहे, त्यामुळे तंदुरी चिकन.
चला, माझं आता तोंडाला पाणी सुटले, पण आज काय व्हेजच खायचंय.
<laughs>
सो चला मागूया.
चला,
पण बेसिकली तुला व्हेज आवडतं का नॉनव्हेज जास्त?
नॉनव्हेज
<laughs> म्हणजे किती फूडी आहे, म्हणजे नॉनव्हेज तू रोज दिलं तरी खाऊ शकतेस?
मी रोज खाते,
ओ,
फक्त आषाढी एकादशी पाळते मी. त्या व्यतिरिक्त मी बऱ्यापैकी अंडी खाते.
म्हणजे ही
संडे हो या मंडे, रोज खाऊ अंडे, हे माझं ब्रीद वाक्य आहे, त्यामुळे ते मी खाते.
म्हणजे रोज खाऊ अंडे. वा.
आणि चिकन फार आवडतं, मासे खूप आवडतात.
पण इथे तुझ्या हातचं आम्हाला काय खायला मिळणार आहे का?
एवढ्यात नाही, पण माझं असं डोक्यात आहे की काय कालांतराने एकदा किचन सेट झाल्यानंतर की काहीतरी युनिक किंवा माझी अशी कुठली तरी डिश रेसिपी ट्राय करावी, ती मी बनवावी आणि त्या दिवशी जे हा त्यांना द्यावी.
हा, सेट झालं नंतर रेसिपी, ऋतुजा स्पेशल रेसिपी, सो लवकरच ती लॉन्च होईल. <laughs> सो पनीर अफगाणीवर आता मला टेस्ट करायचं आणि जरा त्याच्यावर मी आता ताव मारणार आहे. आज नॉनव्हेज नाही खाऊ शकत, सो तंदुरी तर ऋतुजा टेस्ट करणार आहे.
<laughs>
सो ती टेस्ट करूया आणि मग पुढचा गप्पा मारूया.
येस.
सो foodचं पाऊल मधलं पहिल्यांदा काहीतरी आता टेस्ट करूया.
पहिलं फूड.
पहिलं फूड, येस.
सॉरी, हे काटे चमचे मला जमत नाही.
सॉफ्ट.
मस्त?
कमाल. आणि मला एवढं स्पायसी आवडतं, मी स्पायसी खूप खाते. तो एकदम कडक.
आणि इथे थाळी आहे, फिश थाळी, मग कुठली सुरमई, पापलेट, क्रॅब मसाला, प्रॉन्स थाळी.
ओके. पण खरं तर मग ना hotel बिझनेस सुरू करणं म्हणजे खूप कामधाम असतं, कारण का तुम्हाला तेवढं कुक लागतं, सगळं क्राऊड लागतो. सो हे कसं सगळं जुळून आलं आहे?
राहुल बोरस नावाचा आमचा एक मित्र आहे. तो हा त्याचा व्यवसाय आहे की तो कॅटरिंग करतो आणि सगळं आम्हाला मॅनेज करून देतो.
ओके.
तर तो आमच्या बरोबर आहे आणि तो सगळं सहाय्य करतोय आम्हाला. सो जेव्हा ठरलं की असं असं करायचं आहे, मी दादाला फोन केला की रेस्टॉरंट ओपन करते आणि माझी अशी इच्छा आहे की तू उद्घाटनाला असं यावं म्हणायच्या आधीच तो म्हणाला मी येतोय.
पण हां. हवंच. वाह!
सो he is great.
असं सगळं त्याचं जुळून आलेलं आहे. क्या बात आहे. आणि खरं तर जेव्हा आता ही सुरुवात तर झाली, पण काल अनेक अभिनेते अभिनेत्री आले तुला खूप शुभेच्छा देण्यासाठी. सो एक अभिनेत्री ते आता उद्योजिका, म्हणजे आता ऋतुजा फक्त अभिनेत्री नाही, आता उद्योजिका पण झाले. सो तेव्हा कसं वाटतं की आता आपण एक थोडं पुढचंच पाऊल आता टाकलेलं आहे. सो एक उद्योजिका म्हणून आता काय वाटतंय, कारण का या इंडस्ट्रीतले बरेच जण आता hotel क्षेत्रात गेले आहेत, कोण इतर क्षेत्रात गेले.
हो, बरोबर आहे.
सो आता आपण एक उद्योजिका देखील झालोय, सो कसं वाटतं?
छान वाटतंय, दडपण आहे, थोडीशी भीती आहे, कसं होणार आहे, काय होणार आहे, पण माझी बहीण माझ्या साथीला आहे आणि मला असं वाटतं जास्त मेहनत ती घेणार आहे माझ्यापेक्षा, कारण ती रोज इथे असणार आहे.
येस.
कारण आत्ता मी फ्री आहे, कुठलं काम घेतलं नाही, कारण रेस्टॉरंटचं ओपनिंग आहे आणि तो काही काळ मला इथे घालवायचा आहे.
येस. येथे घालायचं आहे.
पण जेव्हा मी पुन्हा प्रोजेक्ट्स घ्यायला सुरुवात करेन, मला तितकासा वेळ इथे देता येणार नाहीये. सेट करेपर्यंत मी पूर्ण 100% इथे तिच्याबरोबर असणारच आहे.
<laughs>
पण आमचं ते डील झालेलं आहे. ती म्हणाली, आणि तिचं माझ्यावर प्रचंड प्रेम आहे, माझ्या कलेवर आहे, त्यामुळे ती म्हणाली मी आहे, मी नोकरी सोडून हे सांभाळते, आपण दोघी मिळून हे स्वप्न पूर्ण करू.
आई शपथ, ही खूप मोठी, खूप मोठी ती हे केलं तिने.
त्यामुळे I am lucky की इतकी कमाल बहीण माझ्या <laughs> नशिबात आहे.
आणि आपल्या हॉटेलची काय स्पेशालिटी असणार आहे की ते खव्यांना मस्तपैकी इथे चमचमून खायला मिळणार आहे?
मासे चमचमीत मिळणार आहेत, थाळ्या सगळ्या आहेत, त्याच्यानंतर चिकन, मटण, प्रॉन्स थाळी, फिश थाळीमध्ये सगळेच आले, सुरमई, पापलेट आणि वगैरे वगैरे.
सगळेच असणार आहे.
क्रॅब मसाला इथला छान असणार आहे. आणि मला इथलं फिश तंदूर खूप आवडलंय.
वा.
सुरमई तंदूर असणार आहे, पॉम्फ्रेट तंदूर असणार आहे, त्याच्यानंतर चटणी पॉम्फ्रेट आहे.
ओ हो.
त्याच्यानंतर माझे आवडते बोंबील, ते पण चटणी घातलेले बोंबील आहेत, भरलेले चटणी भरलेले बोंबील आहेत.
म्हणजे व्हरायटीज.
आणि कबाब असंख्य प्रकारचे इथे असणार आहे. चिकन अफगाणी म्हणा, आता पनीर अफगाणी म्हणा, चिकन जाफरानी माझा सगळ्यात आवडता इथला. तर हे सगळं ट्राय करायला नक्की. आणि सावजी चिकन आहे, परत असं वेगळी वेगळीकडचं सगळं मिक्स करून एक छान मेन्यू तयार केलेला आहे मी, तर त्याचा आस्वाद घ्यायला नक्की या.
वा. आणि आता तर खरं तर आता श्रावण सुरू झालंय, श्रावणात पण व्हेज खवय्यांसाठी काय, कारण नॉनव्हेज खवय्ये तर खूपच येणार आहेत, पण जे व्हेज असतात, प्युअर व्हेज, त्यांच्यासाठी काय असणार आहे?
हो. हो. त्यांच्यासाठी इथे आमच्याकडे पनीर अफगाणी आहे.
हा,
पनीरचे खूप वेगवेगळ्या प्रकारचे कबाब आहेत.
ओके.
त्याच्यानंतर आम्ही चीज बॉल्स ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर हराभरा कबाब खूप छान आहेत.
म्हणजे लहानग्यांपासून मोठ्यापर्यंत कोणी आलं तरी बिनधास्त सगळं खाऊ शकतो.
बिनधास्त खाऊ शकतो. त्याच्यानंतर भाज्यांमध्ये एक राजस्थानी शेवभाजी आम्ही करतोय. ती इंटरेस्टिंग आहे, मला आवडली ती.
ओके, वा. कारण का शेवभाजी कोणत्या हॉटेलमध्ये ऐकली नाही, फक्त आपण आपल्या घरी बनवतो, धाब्यांवर मिळते.
हां. किंवा धाब्यांवर बनवतं, तर इथे आहे ती.
हा,
आणि थोडंसं राजस्थानी टचवाली पण शेवभाजी आहे आणि ही पण आहे नॉर्मलवाली शेवभाजी आपली, तर ती पण आहे.
क्या बात आहे. नॉर्मल वाली, हा
आणि आणखीन असंख्य ज्या नॉर्मल कोल्हापुरी वगैरे वगैरे जे पनीर बटर मसाला आणि असे पनीरच्या ज्या कुठल्या टिपिकल भाज्या असतात त्या आहेत.
आहेत गोष्टी. हा, आणि व्हेज थाली?
परत व्हेज थाली आहे आणि मोदक आहे तिथे किंवा खरवस आहे इथे स्वीट्समध्ये किंवा आणि काय म्हणता येईल, हां, परत हे पण आहे आपलं वांग्याचं भरीत आहे, पण ते इथलं नाहीये, नागपुरी स्टाईलचं आहे.
हो हो, वांग्याचं भरीत.
हां, नागपुरी स्टाईलचं आहे. वाल्याचं बिरडं आहे. तर हे सगळे.
हे पारंपरिक पदार्थ मी खरंच कधी व्हेज थाळीमध्ये किंवा असं ऐकलंच नव्हतं. नॉर्मली आपण गेलो तर एक तर मिक्स भाजी किंवा पनीर, म्हणजे हे ठरलेले मेन्यू आहेत.
हो. बरोबर, बरोबर.
पण हे तू आता जे सांगते ते बघून ऐकून लोक तर नक्कीच येणार आहेत. आणि मला वाटतं सहकुटुंबांसाठी तर खूप भारीच आहे, म्हणजे फ्रेंड्स वगैरे ते सगळेच येतील, पण लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळे पदार्थ म्हणजे कुटुंबासोबत तुम्ही नक्की येऊ शकतात. आणि खरं तर आपण अशा ठिकाणी hotel ओपन केले की जिथे आता आपली खाणाऱ्यांची चंगळच असणार आहे.
हो, हो, हो.
सो आता कसा थोडा रिस्पॉन्स, म्हणजे सुरुवात तर कालपासूनच झाली आहे, पण
आज पहिला दिवस आहे. काल तर ओपनिंग होतं आणि ओपनिंगला आम्ही एकतर इन्व्हाइटीज होते, आम्ही कस्टमर एक्सपेक्ट करत नव्हतो, पण कालही कस्टमर्स येत होते.
हा हा बरोबर, करत नव्हतं.
पण काल आमचा फिक्स्ड मेन्यू होता, पण काही लोक फिक्स्ड मेन्यू खाऊन गेले की नाही नाही आम्हाला आज खायचंच आहे, पण तर मग आम्ही त्यांना फिक्स्ड मेन्यू ऑफर केला.
ओके, वा, आज खायचंच आहे, म्हणजे सुरुवात झालेली आहे.
काल एकांनी ऑर्डर सुद्धा केलं, तर त्यांनाही पहिलं बिल काल फाटलंय.
क्या बात. हा?
आणि आज पहिला दिवस आहे आणि सकाळीच 10-15 टेबल भरून झालेले आहेत.
<laughs> वा वा.
तर I am blessed की हा एरिया चांगला आहे, लोक येत आहेत आणि इंडस्ट्रियल एरिया खूप असल्यामुळे ऑफिसेस खूप असल्या, जे डबे आणत नाहीत ते हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये येऊन खातात, त्यामुळे
हा, ऑफिसेस हा. आणि मेन म्हणजे कसं, हॉटेलमध्ये गेल्यावर त्यांना व्हरायटी मिळणार आहे, असं नाही की तेच तेच मेन्यू असणार आहे.
व्हरायटी मिळते. आणि ह्या एरियात ना महाराष्ट्रीयन, आता ह्या गल्लीत तरी महाराष्ट्रीयन फूड देणारं कोणी नाही आहे, तर मला असं वाटतं थाळी लोकांना इथे जास्त आवडेल, कारण बाकी आहे नॉर्थ इंडियन फूड आहे, स्ट्रीट फूड आहे वगैरे वगैरे, पण थाळीवालं हे नाहीये.
ओके, येस, हा, थाळीवालं हे पहिलंच.
एक स्वप्न बघितलंय बागवे कुटुंबियांनी बघून आणि पुढचं पाऊल टाकलेलं आहे पुढचं पाऊलमध्ये, त्यामुळे ते पाऊल शिखरापर्यंत पोहोचवायला नक्की या.
<laughs> नक्कीच.
तुमचं आदरातिथ्य करायला मी इथे आहेच.